नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया. नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं, एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक.
टाकळी ढोकेश्वर.
साकूर पठार भागामध्ये एक जून वाढदिवसाचा एक अनोखा उपक्रम, पाच मोठ्या व्यक्तींचे वाढदिवस एकत्रित साजरे. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील मोठी बातमी समोर येत आहे. साकूर पठार भागामध्ये एक अनोखा उपक्रम साजरा करण्यात आला, तो म्हणजे पाच मोठ्या व्यक्तींचे वाढदिवस एकत्रित साजरे करण्यात आले. सविस्तर वृत्त असे की साकूर पठार भागामध्ये प्रसिद्ध उद्योजक सा अधिक सेठ खेमनेर, मांडवे गावचे माजी चेअरमन रेवजी पाटील धुळगंड, शिंदोडी गावचे उपसरपंच पोपटराव कुदनर, शिंदोडी गावचे माजी उपसरपंच उत्तम तात्याभाऊ कुदनर, बिरेवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब गळंगे या मोठ्या व्यक्तींचा एकत्रित वाढदिवस काल दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी भगवान उद्योग समूहामध्ये मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. त्यावेळी या कार्यक्रमाचे आयोजन शिंदोडी गावचे चेअरमन बाबूलाल शेख, युवक काँग्रेस महासचिव लक्ष्मण कुदनर, माऊली शेठ खेमनर, शिंदोडी गावचे सरपंच एकनाथ खामकर, चंद्रकांत खेमनर यांनी केले होते. यावेळी या कार्यक्रमात निकिताताई खेमनर यांनी या पाच व्यक्तींचे वाढदिवसाचे औक्षण केले व सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी या कार्यक्रमासाठी उपस्थित भाऊसाहेब थोरात, सहकारी साखर कारखाना संचालक इंद्रजित पाटील खेमनर, अनमोल पाटील खेमनर, साकूर ग्रामपंचायत सदस्य Changdev Patil Khemnar, major Chandrakant Khamkar, Shindodi vice chairman Sanjay Bagul, माजी चेअरमन सखाराम दरू कुदनर, कोंडीभाऊ माने आदी मान्यवर उपस्थित होते. हा अनोखा वेगळा उपक्रम प्रथमच साकूर पठार भागामध्ये साजरा केल्यामुळे या उपक्रमाचे संपूर्ण साकूर पठार भागामध्ये कौतुक होत आहे. काही नागरिकांचे म्हणणे आहे की असे उपक्रम साकूर पठार भागामध्ये ज्यांचे वाढदिवस एका दिवशी येत असतील त्यांनी राबवावेत व आपला आनंद उत्सव साजरा करावा. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, संगमनेर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.